Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. किन्हवली पोलिसांच्या सतर्कतेमुळे महिलेला मिळाली तीन तोळ्याची गंठण परत. शहापूर तालुक्यातील किन्हवली येथे राहणाऱ्या सत्तावन्न वर्षीय शारदाबाई शंकर गोयल या त्यांची तीन तोळे वजनाची गंठण ठेवलेली बॅग घेऊन शहापूर ते मुरबाड बसने प्रवास करत असताना किन्हवली येथे उतरल्या. परंतु शारदाबाई त्यांची तीन तोळे वजनाची गंठण ठेवलेली बॅग बसमध्येच विसरल्या. नंतर लक्षात आल्याने त्यांनी किन्हवली पोलीस ठाण्यात येऊन घडलेला प्रकार सांगितला. त्यावेळी कामावर हजर असलेल्या पोलिसांनी प्रसंग अवधान राखून bus depot Shahapur, bus depot Murbad तसेच मुरबाड पोलीस ठाणे व टोकावडे पोलीस ठाणे यांच्याशी संपर्क साधला. सदर बस ही मुरबाड अहमदनगर अशी जात असताना टोकावडे पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार मिलिंद आहिरे, संजय जाधव यांनी बस टोकावडे हद्दीत थांबून महिलेची बॅग शोधली. सदरची बॅग शारदाबाई शंकर गोयल यांना परत करण्यात आली असून महिलेने सर्व पोलिसांचे आभार मानले. ही यशस्वी कामगिरी किन्हवली पोलीस ठाण्याचे अंमलदार पालवे, पोलीस शिपाई कांबळे, बडेराव आणि गणेश ढमके यांनी पार पाडली. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.